किती वेळा सांगू तुम्हाला मी, तुमच्या डोळ्यात पाणी यावं एवढी लायकी नाहीये या माणसांची. आणि कोणासाठी रडताय तुम्ही? ज्यांना तुमची काहीच पडलेली नाहीये, ज्यांना तुमच्याबद्दल काही वाटतच नाहीये, अशा माणसांसाठी. अशा माणसांसाठी आपल्या भावना आणि आपला वेळ वाया घालवायचा नसतो. शिका ही गोष्ट माझ्याकडून. हे बघा मुक्ता, मुक्ता, तुमच्या डोळ्यात पाणी आलेलं मला नाही बघवत. तुम्हाला असं बघितलं ना की त्रास होतो मला. असं वाटतं पूर्वीचा सागर बाबा आणि यांची वाट लावून टाकावी सगळ्यांची. एकदाच खात्रीत उत्तर देऊन टाकावं यांना आणि यांना दाखवून द्यावं की माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी आलं तर हा सागर कोळी काय करू शकतो. दाखव वागू पूर्वीसारखं. मग आता नाही रडायचं. इतक्या थर्ड क्लास लोकांसाठी तर नाहीच नाही. चला निघायचं.
मम्मी.
अरे बरं झालं तुम्ही ऐकलात ते. मी फोनच करणार होते तुम्हाला.
काय ग, काय झालं?
अरे तुझी आई आली होती, तिनं मंगलागौरीचा कार्यक्रम ठेवला उद्या.
अरे हो, माझी लग्नानंतरची पहिलीच मंगळागौर असेल.
हो ग, तिने सांगितलंय मुक्ताला क्लिनिक मध्ये पाठवू नका, मना मदत कर. आणि तुझी जर जास्त धावपळ झाली ना तर स्वाती आणि मी आहेच. उद्या सगळ्यांनी नऊवारी साड्या नेसायच्या.
अरे वा, मजा आहे उद्या तुम्हा बायकांची.
मग मजाच आहे.
मी काय म्हणतो, मी तुमच्या मंगळागौरमध्ये भाग घेऊ शकतो?
बाई.
ए,
सांगा ना, मी भाग घेऊ शकतो का? म्हणजे मला आवडेल बघायला तुम्ही काय काय करता.
तू तू भाग घेणार? तू एक काम कर, तू पण आमच्या बरोबर मंगलागौरीत भाग घेऊ शकतोस. हा? नाही एक काम कर, तू साडी नेस, नथ घाल, झिम्मा फुगडी खेळ आमच्या बरोबर.
अगं तसं नाही, मला वाटलं की मुक्ता आहे.
हा, मुक्ता मुक्ता मुक्ता, नुसता तिच्या मागे बैलासारखा फिरत असतोस. म्हणते तू तिच्या क्लिनिक मध्ये कणाला जात नाही रे तिला मदत करायला? हा, तू जेवण पण करायला शिक ना, भांडी घासायला शिक, जेवण भरवायला शिक. सारखा आपला तिच्या मांग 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 फिरत असतो. आणि मंगलागौर कशासाठी करतात माहितीये का तुला?
मम्मी, तुला कसं काय माहित? आपल्यात तर मंगळागौर नसते.
अगं माझी मैत्रीण आहे का ती पुष्पा, तिनं मला एकदा बोलवलं होतं, मी गेले होते एकदा तिच्याकडं. हा, तर मंगलागौर आपल्या नवऱ्याला उदंड आयुष्य मिळू दे, घरची मंडळी सुखी राहू दे, सगळ्यांना कामात यश येऊ दे, दिवसभर मंगलागौरीचा उपवास करतात आणि रात्री देवीची पूजा करतात.
मी पण तेच म्हणत होतो ना, बायको आपल्या नवऱ्यासाठी एवढं सगळं करू शकते, मग नवरा का नाही करू शकत?
हे तोंडात तोंडात सगळं बडबडतोस?
नाही नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही करा, मजा करा, फुगड्या घाला, डान्स करा, करा काय करायचं ते करा.
हो, आम्ही करणारच आहोत, फुगड्या घालणार, डान्स करणार, मंगलागौर खेळणार आम्ही. आम्हा बायकांमध्ये करायला तू पुरुष. हे चल ग, मला झोप आली. चल चल. काय रे सागऱ्या तू, चल.
करा, काय करायचं ते करा.